श्री नवनाथ भक्तिसार अध्याय २५वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी वासुदेवा, वासनाद्वासुदेवा माया अवयवा, म्हणून तू ते माधवा सगुण स्थिती विराजे. हे चक्रचालका यदुपती, वदवी आता रसाळ युक्ती, जेणे श्रोते आनंद पावती, नवरसाते वेधुनिया. मागिले अध्यायी भर्तरीनाथ, अवंतिके आला व्यवसायाते, ते जननादी पालन यथाश्रुत वदविले महाराजा. यापरी पुढे कथा गहन, वदवी नवरसा सुढाळपण, ऐसे वदता रुक्मिणी रमण, संतोष चित्ती जाहला. जाहला तरी आता श्रोती, कथा स्वीकारा श्रवणार्थी, व्यवसायिक घेऊनी भर्तरी प्रती, अवंतिकेसी पातले. पातले परी ग्रामाजवळी, करीते झाले शिबिरस्थळी, रचोनी गोण्या कनकपट सकळी, शिबिरावरी विराजले. ऐसी परी व्यावसायिक, उतरते झाले स्थान स्थायिक, तो अस्ताचळा गेला अर्क, व्यावसायिक मिळाले. अग्नी पेटवुनी एक्या ठाई, शेक घेती व्यावसायी, तो निकट येऊनी जंबुकमही, कोल्हाळ केला एकची. कोल्हाळ केला परी स्वभाषेत, बोलते झाले जंबुक समस्त, व्यावसायिक हो या स्थितीत, बैसू नका सावध व्हा, तुम्हावरी आहे धाडी, महातस्कर बळी प्रौढी, द्रव्य हरुणी नेतील तांतडी, सावध होऊनी बैसारे. ऐसे जंबुक बोलता वाणी, भरतरी ऐकता झाला कानी, एकतांची विचार अंतकरणी, करिता झाला महाराजा. मनांत म्हणे व्यावसायिक अन्न, आपण करीत आहो भक्षण, तरी यांते श्रुत करुण, उपकारांते सारावे. की मातेचा उपकार, जेवी फेडीतसे खगेंद्र, तेवी व्यावसायिकांचा उपकार. जंबुकाचे भाष्य तेची रीती सांगावे. मग म्हणे सकळ व्यावसायिका, तुम्ही असावध राहू नका, तस्कर धाड घालू आले ऐका, येत आहे ती तुम्हावरते. म्हणती कळले कशावरुण, तरी जंबुक बोले स्वभाषे करुण, भुंकत तरी भाषा मज कळून, येत आहे महाराजा, तरी मी तुमचे भक्षिले अन्न, म्हणून वदलो गुप्त न ठेवून. ऐसे बोले भरतरी वचन, विश्वासाते दाटले. मग ते व्यावसायिक जन, नाना शस्त्रे करुणी धारण, बैसते झाले सावधपणी, काष्टवनी योजुनिया, पोटी घालुनी माल भारती, सावध पहारे देती भवंती, तो तस्कर धाडी शतानुशती, एवनिया पोचले. पोचले परी व्यावसायिक, परम झुंजार ब्रिददायिक, यंत्र घाये तस्कर सकळीक, जर्जर केले सर्वस्वी, परम जर्जर तस्कर होता. मग वित्ताची सोडुनी वार्ता, पळते झाले शस्त्रघाता, साहवेना शस्त्रघात, असो तस्कर शतानुशते, पळून गेले शस्त्रघाते. मग निवारण होऊन हडबडत, बैसले शांत व्यावसायिक. शांत होऊनी भरतरियासी, घेऊनी बैसले मंडपासी, परी सावधपणी लोटली या निशी, दीड प्रहर राहिली. राहिली दीड प्रहर रात्र, पुन्हा जंबुक येऊनी येथ, भुंकती सर्व मंडळासहित व्यवसायिक ऐकती ऐकती परी भरतरी ते पुन्हा पुसती प्रश्न उक्ते की पुन्हा जंबुक येऊनी येथे काय बोलले ते सांग. ऐसे बोलता व्यावसायिक सांगता झाला वरदायक. म्हणी आता कोल्हे भुंके वदले आहेत ते ऐका. तरी उत्तर दिशेहुनी आता पांथिक येत आहे दक्षिणे जात. शिववरदी महासमर्थ राक्षस जाणे असे तो. तयापासी चार रत्ने असती तेजस्वी दैदिप्यमान. तरी त्या ते येईल जो मारुण पूर्ण लाभ तो लाभेल. परी तो लाभ म्हणाल केहुता तरी तयाचा रुधिर टिळा रेखिता पावेल मग सार्वभौमता. अवंतिके माझी दक्षतो. तरी त्या ते योजनी मरण रुधिरे वस्त्र आणावे भरुण ग्रामद्वारी टिळा रेखुण विजय भाळी रेखावा. ऐसे भरतरी बोलता त्या ते विक्रमनृप होता तेथे एकतांची शस्त्रे हाताते कवळूनिया चालिला. या परी श्रोते कल्पना घेती शिववरदे त्या दानवाप्रती काय धन लाभले क्षिती तेची कथानक सांगावे. मग कवी म्हणी तो दानव पूर्वी स्वर्गीचा होय गंधर्व. चित्रमा गंधर्व तयाचे नाव महाप्रतापी आगळा. तो सहज स्थिती कैलासासी जाता झाला भावे मानसी. तो उमेस द्युतकर्मासी शिव बैसले खेळत. तो चित्रमा गंधर्वनाथ येऊनी पोचला अकस्मात. तो उमेसहित उमाकांत भावे करुणी नमियेला. नमिता देखिले नीळकंठे मग आश्वासन देऊनी सन्निध नीट विराजवुनी गंधर्व भट तुष्ट केला मानसी. निकट गंधर्वा बैसवून खेळ खेळती दोघे जण. तो अंबेने खेळी डाव जिंकोण शिवावरी आणि येला. आणिला परी अक्षभास द्विविध भासला उभयंतास. तेने करुणी प्रतिवादास प्रवर्तली उभयंता. शिव म्हणे पडले 18, अंबा म्हणे पडले 12. ऐसा बोलण्यांत फेरा उभयंतासी पडियेला. मग ते उभय वदती विवादिता गंधर्वा पुसती. तेने शिवपक्ष धरुणी चित्ती 18 पडले म्हणतसे. परी ते पोबारा खरेपणी असता शोभली मृडाणी. म्हणे गंधर्वा शिवपक्ष धरोणी बोलतोसी ऐसे तू. परितव देही असत्यवस्ती आहे सदृढ पापमती. तरी तू जाऊनी मृत्युक्षिती राक्षस रूपे वर्तसील. ऐसे बोलता दक्ष नंदिनी गंधर्व व्यापला कंपे करुणी. अंगी रोमांच उठवुनी शिवचरणी लागला. म्हणे महाराजा चंद्रमौळी तव पक्ष धरिता येणे काळी. मुखा लागली शाप काजळी तरी आता काय करू. ऐसे म्हणून अश्रू भरुण आले उभय लोचन. तेने करुणी चित्ती प्रसन्न पशुपती दाटला. म्हणे चित्रमा गंधर्वनाथा न करी शापाची सहसा चिंता. पुढे सुरोचन गंधर्व मही पर्वता शक्रशापे वर्तला की वर्तला परी तया क्षिती. पुत्र होईल तया प्रती तया पुत्राचे ने हाती मुक्त होशील सुजाणा. तो शस्त्रघाते राक्षस तनुते तव प्राणाते करील विभक्त. एरी म्हणे लाभ त्यात मज मारावया कायसा. शिव म्हणे तू ते मुक्त करिता रुद्र टिळक रेखिता माथा. तेने टिळक सर्व शोभता मही भोगील भोगाते. तो चित्रमा गंधर्व बोलत त्या पुत्रासी काय हे माहित.
तरी तो येऊनी मम वधाते प्रवर्तेल महाराजा. ऐसे ऐकुनी उमाकांत म्हणी द्रुमिल अवतार भरतरीनाथ, त्याचे मुखे होईल श्रुत सुरोचना पुत्रासी. ऐसे बोलता पंचानन मग स्वस्थ झाले तयाचे मन. मग दिव्य देहा आश्रमी ठेवून दानवदेही अवतरला. अवतरला परी बळहीन येत होता मार्गे करुण, तो शस्त्र घेऊनी विक्रम काननाप्रती प्रवर्तला. या परी अनेक श्रोते बोलती सुरोचन गंधर्व महीवरती, शक्रशापे पातला निगुती कैशा अर्थी ते वदावे. कवी म्हणी वो ऐका वचन अमरपुरी पाक शासन, सभेस्थानी सभा करुण गांधर्वादिक बैसले. पुढे अप्सरा नृत्य करीती नेटके हावभाव दाविती, तिलोत्तमा आणि मेनका युवती अर्कज्योती लावण्य. कैसे त्यांचे चांगुलपण ग्रंथी किती करू वर्णन, तरी तयांचे स्वरूप पाहता मदन मूर्छागत होतसे. ज्या सभास्थानी नाट्य करिता दाविती चमचमका समता, जयांचे नेत्र कटाक्ष पाहता जपी तपी नाडती. मग मुनी येऊनी लुंगी कासोटी सोडुनी धावती तयाचे पाठी. मग कैचे आचरण योग राहाटी होती कष्टी कंदर्पे. ऐसी गुणज्ञान स्वरूप स्थिती लावण्य लतिका चंद्रज्योती, नाट्य करीती ते सभेप्रती वेदे चित्ती कंदर्प. ते नाट्यकरिता सूरपणी सुरोचन गंधर्व पंचबाणी, अति वेदला निषिदिनी लाज सोडुनी तिज कारणे. परमवेदता पंचबाणी देवसभेते मदे न गणुनी, एकाएकी सभेत उठोनी मेनके ते स्पर्शितसे. धरुणी मेनकेचा हस्त कुचहस्तानी करी व्यक्त, ते पाहुनी शचीनाथ परमचित्ती क्षोभला. म्हणे सभास्थानी सोडुनी लाज कवळीत रंभे ते कामिक काजे, तरी हा ऐसा अधमध्वज पदुच्युत होवो का. जया ते न कळे रागरंग हीन बुद्धी कामिक योग, तरी हा पतन पावो स्वर्ग महागदर्भ होवो का. ऐसे बोलता पाक शासन तत्काळ झाला तेथुनी पतन, पतन होता सहस्रनयन तुष्ट केल्या स्तुतीने. म्हणे महाराजा अमरनाथा उशाप द्यावा माते आता, हे कर्म घडले असता परी क्षमा करावी जी. तू दयावंत प्रज्ञाराशी सदा कळवळा हृदयी पाळीशी, तरी पोटी घालुनी अपराधासी क्षमादान ओपावे. तू माया मी लेकरू सहसा न गणी माझे अपराध लेशा, तरी तू दृष्टी समपियुषा मिरविका मजवरी. ऐसे स्तुतीचे वदता वचन संतुष्ट झाला पाक शासन. म्हणे 12 वर्षी पुन्हा परतोण स्वस्थानाते येशील की. येशील परी कैसे कर्म मथुराधीश जो नरेंद्रोत्तम, जाते सत्यवर्मा नाम मही लागी मिरवतसे. तयाची कन्या लावण्य राशी सद्वेकी पुण्यराशी, तिथे वरोणी कृत्रिमाशी विक्रमा ते तोषवावे. तो विष्णू विक्रममूर्ती ऐसी स्वशक मिरवेल महिषी, तो येता तव उदराशी मुक्त होशील महाराजा. पाहता विक्रमसुताचे मुख हरेल सर्व शाप दुःख, मग भूलोकाते होऊनी विन्मुख स्वर्गलोकवासी होसी तू. ऐसे बोलता सहस्रनयन गंधर्वा पावला तुष्टभान, जैसे मृत्युवेळी पियुषपान लाभलेसे दैवाने. की अत्यंत दारिद्र्य झाल्यास प्राप्त देवे मांदुस लाभ होत, की सरिता ओघी जात वाहत सांगडी हाता लागली की परम दुष्काळी न मिळे अन्न, भणगरूप दावी धुरुण ते अपंगिले सुरभीने तैसे झाले गंधर्वी. असो मग तो सुरोचन तया झाले स्वर्गपतन, वायुचक्री मिथुळा कारण सेविता झाला येऊनी. परी तो येताची स्पर्शिता मही होऊनी गेला गदर्भ देही. मग रासब पंक्ती कानन प्रवाही चरू लागे नित्यशा. तव त्या गावी कुल्लाळ कमठ उत्तम नामे असे सुभट, तो संचरोणी कानन वाटे गदर्भाते शोधितसे. शोध शोधिता कमठ कुल्हाळ देखिले गदर्भ मंडळ, त्या गदर्भात हा शापबळ गदर्भरूपी मिरवतसे. मग तेने हाकोनी गदर्भ समस्त नेता झाला स्वसदनांत, त्याज सवे गदर्भ त्यांत कुल्लाळ शाळे गेला असे. गेला परी बहु दिवस तया कुल्लाळ ग्रही असे. यावरी कमठ तो स्वसदनास दरिद्रांत पावला. तेने करुणी गदर्भ समस्त ओपिले परा घेऊनी वित्त, परी तो गदर्भ स्वसदनांत रक्षुनिया ठेविला. रक्षिला परी एकटाद्वारी गदर्भ मनी विचार करी एकांती एकट्या परी कमठ कुल्लाळे ठेविला. मग रात्र पाहोनी दोन प्रहर कुल्लाळा ते बोले उत्तर की सत्यवर्म्याची कन्या सुंदर करुणी द्यावी मजकांता. ऐसे दिनोदिन पुकारिता कमठ कानी होय एकता. मग सदना बाहेर येऊनी तत्वता निज दृष्टीने विलोकी विलोकी परी कोठे काही पाहत्या प्रती वसत नाही. कोण बोलतो बोल प्रवाही तोही कोण कळेना. ऐसा होऊनी साशंकित पुन्हा सदना माझी जात, तो गदर्भ पुन्हा पाचारुणी त्याते दारा द्यावी म्हणतसे. पुन्हा कमठ येत परतोण पाहता बोले याचे वदन, परी गदर्भ बोलतो ऐसे वचन हे तो कोणा कळेना. मग साशंकित होय चित्ती कोण बोले तो ग्रहाप्रती, संशय येत तया चित्ती उभा राहे कमठ तो. कमठ सन्मुख उभा असता गदर्भ विचार करी चित्ता, म्हणे भ्रांती फेडावी आता आपुलिया शब्दाची. मग कमठाजवळी पाचारुण बोलता झाला गदर्भ वचन, म्हणे महाराजा संशय दारुण पाहत अससे किमर्थ तू, परी मी नित्य बोलतो वाणी तू ऐकतो सो कानी, तरी सत्यवर्म्याची मज नंदिनी करुणी देई ते भाजा. ऐसे गदर्भ बोलता वचन कमठ खोचे भये करुण, जरी हे ऐकले पराणे तरी शिक्षा होईल आमुते. आहा आहारे प्रत्यक्ष गदर्भ तव मिसळू पासी सोय राणीव, मेरू मशक देवी मानव समरंगण मिरविशी. कोठे राजा कोठे रजक कोठे तुरे मागणार भीक, कोठे मेरू कोठे मशक अर्की खद्योत मिरवला. ऐसा विचार कमठ करीत म्हणे बरवे नव्हे यांत, तरी आता त्यजुनी ग्रामाते परदेशाप्रती वसावे. तरी आता विपर्यास कळता सत्यवर्मा रायास, तो शिर छेदुनी कसायास अर्पिल जाण निर्धारे. ऐसा विचार करिता चित्ती तो उदयास पावला गभस्ती. मग कांतेसी सांगुनी गदर्भनीती पलायनास निश्चय केला पे. तरी ते मुड दोघे जण जया लागी नसे ज्ञान, की प्रत्यक्ष पशुने बोलावे वचन हे आश्चर्य वाटेना. पशु असती वाचारहित हा गदर्भ बोलतो मात, तरी हा पशु नव्हे निश्चित प्रज्ञावंत समजेना. म्हणून असती मोडपणे योजिले त्यांनी पलायन, त्याची गदर्भी ग्रंथिका वाहोन संसार ग्रंथिका भरियेली. संसार वाहुनी गदर्भा वर्ता त्या सभे चालती उभयंता. सहज स्थिती चाल चालता ग्रामद्वारी ते आले. परिद्वार रक्षक तेथे असती तीही पाहता तयांची स्थिती समजोनी त्यांची पलायन रीती. तार्किक ज्ञाने करुणिया मग ते हटकिती कमठा कारणे. म्हणती संसार गदर्भी वाहोन किमर्थ तू पलायन करीशी सांग कमठारे. ऐसे पुसता द्वार रक्षक तेव्हा तो झाला भये व्यापक. न बोले वचन काही एक मुखस्तंभ बावरियेला. तरी ते नाना युक्ती प्रयुक्ती पलायना अर्थ पुसती. परी तो नवदे दुःखाप्रती संशयात मिरवतसे. मनात म्हणे कमठ कुल्लाळ जरी हा अर्थ वधू केवळ तरी सध्या हा वडवानळ अंगस्पर्शील आमुचे. म्हणून त्या ते न बोलेची काही मुखस्तंभ विचरे वाचा प्रवाही. मग ते द्वारपाळ प्रज्ञा देही अटक करती कमठा ते. म्हणती ऐसी वस्ती टाकून कमठा तू करीशी पलायन तरी ते राया ते श्रुत करुण मग बोळवू तुझ कमठा. ऐसे वधुनी द्वारपाळ राजांगणी जाऊनी चपळ. म्हणती महाराजा कमठ कुल्लाळ ग्रामांतुनी जातसे. मग त्वरे पाठवणी आपुले दूत कमठ आणिला राजसभेत. सभास्थानी जातांच त्याते राव स्वमुखे पुसतसे. म्हणे काय झाली दुःख मात कोणते दुःख तुझ वसत झाले म्हणून ग्रामाते सांडुनिया जाशी तू. ऐसी असता महारहाटी तू कोणे अर्थे झालासी कष्टी तरी तो अर्थ वदोनी होटी श्रुत करी आमुते. म्हणे कमठा सत्यवर्मा नाव मिरवत मही आम्हा तरी सत्य चालविन नेमा नामा सवान वर्ततसे. ऐसे बोलता राव वचन कमठ बोले राया कारणे. हे महाराजा प्रजा पालन करणे दक्ष तुम्हीच आहा की. परी माते दुःख जे आहे ते वाचेने बोलता न ये. बोलो जाता प्राण जाहे देह मुक्त होईल. राव म्हणे मज कडून जात असेल तुझा प्राण तरी अन्याय माफ करीन रक्षिण प्राण तुझा की. तरी या बोला कारणे संशय मिरवित असेल म्हणे तरी माझे सदैव वचन घेई घेई कमटा तू. ऐसी बोलता राजेंद्रवाणी कमठ तुकावी ग्रीवे लागुनी. म्हणे महाराजा ऐसी वाणी भाषा द्यावी मज आता. अवश्य म्हणून सत्यवर्मा करतळ भाष देत उत्तमा. मग म्हणे कमठा क्लेशवर्मा वधोनी दावी मज आता. एरू म्हणे नरेशा एकांती दाविन शब्दलेशा. ऐसे बोलता कमठ सहसा एकांता ते चालिले. कमठ आणि नरेंद्रोत्तम एकांती बैसले शुद्ध आश्रमा. मग कमठ म्हणे राया कामा मम क्लेशाचे अवधारी. हे राया तू सर्वज्ञ मूर्ती तव उदरीची कन्या युवती नाम जेचे सत्यवती महीवरती मिरवतसे. तरी काय सांगू विपर्यास एक गदर्भ मम सदनास तो रात्री पाचारुणी आम्हास विपरीतवाणी बोलतसे. बोलतसे कैसे रीती की मज दारा करुणी दे सत्यवती. ऐसे बोलता चक्रवर्ती भये व्याप्त मन माझे. अहो हे पशु काय बोलत जरी राया ते होत श्रुत मग तो माते सदनासहित उपानळी जाईल.
ऐशा भयाची ओझोनी वार्ता त्रास योजिला आपुले चित्ता. म्हणून राया सोडूनी स्वार्था ग्रामाबाहेर जातसे. ऐसे बोलता कमठ कुल्हाळ मग विचार करीतसे नृपाळ. चित्ती म्हणे पशु केवळ वाचारहित असती की, तरी तो पशु न म्हणावा सर्वथा. कोणीतरी असेल देवता परीक्षेविन माझे ये चित्ता. पशुवेशे नटला असे. ऐसा विचार करुणी चित्ती बोलता झाला कमठाप्रती. म्हणे कमठा भय चित्ती धरू नको या हेतू. तरी आता कुशळपणे दाहू आपले भाव लक्षण आणि तयाची परीक्षा करुण सत्यवती ओपावी. तरी तू आता सेवोनी सदन स्वस्थ करी आपुले मन. गदर्भ करिता तू ते भाषण उत्तरयुक्ती तू एक. तू ते बोलता गदर्भ मात तरी त्या ते उत्तर द्यावे त्वरित. की हा प्रकार राया ते श्रुत केला असे महाराजा. केले परी राज उत्तर आले आहे तव बोलावर. तरी धातू ताम्राचे मिथुळानगर करुणी द्यावे सर्वस्वे. पूर्ण झाली या ताम्रवती मग आपुल्या ते देईल सत्यवती. ऐसे सांगुनी तया प्रती तुष्ट करी चित्ताते. ऐसे कमठा नरेंद्रोत्तमे सांगोनी दिला उत्तर नेम. तुष्ट करोनी मनोधर्म गोळविला कमठ तो. मग तुष्ट होऊनी कमठ चित्ती जाता झाला सदनाप्रती. तो अस्ताचळा पावनी गबस्ती मही रात्र संचरली. रात्र झाली दोन प्रहर तव गदर्भ बोले उत्तर. हे कमठा तो नरेश्वर सत्यवती दे माते. ऐसे बोलता पशुयुक्ती कमठ उत्तर दे तया प्रती. म्हणे महाराजा नृपाप्रती श्रुत केले आहे मी. केल्यावरी प्रत्युत्तर राये दिदले अनिवार. की ताम्रधातूचे मिथुळानगर करुणी द्यावे आमते. ग्राम झाली या ताम्रसदनी अर्पिण त्याते नंदिनी. ऐसी या बोल प्रकरणी बोलिला आहे नरेंद्र तो. तरी ऐसी या बोला सरळा असेल काही दावा कळा. तुष्ट करुणी नरेंद्र पाळा सत्यवती वरावी. त्याते ताम्रवती देवोन ग्रहण करावे कन्यारत्न. जैसे दानवासुरा देवण पियुष घेतले देवांनी. किंवा कष्टाते कचे ओपुनी हरुणी गेला संजीवनी. देवी राया ते तुष्ट करोणी सत्यवती हरिका. तरी कांच देवनी पाच घेणे हे तो बुद्धिमंत लक्षण. असेल काही या प्रमाण करुणी दावे महाराजा. ऐशी कमठ बोलता उक्ती हास्य करी गंधर्वपती. म्हणे रायाची विशाळमती नवे कमठाया प्रकरणी. अरे हेमतगटी रत्न कोंदणी जरी तो आराधिता वाणी. तरी करुणी देतो येची क्षणी अमरनगरी समान की. की सकळ शक्रांची संपत्ती आणुनी देतो तया प्रती. तेथे मागणे ताम्रवती अदैवपणी हे काय. असे सकळ कारणाब्धी सुरभी रत्न कल्पतरू आदी 14 करुणी. ते ताम्रवती मागणे वाणी अदैववाणी हे काय. की सुरभी अब्धिरत्न मागता देतो अनुण. तेथे ताम्रवती नगर पूर्ण अदैववाणी हे काय. की रेवा कारणीचे पाषाण निधी चिंतामणी देतो करुण. ते ताम्रवती नगर मागोन अदैवपणे हे काय. तरी आता असो केसे जैसे ज्याचे संचित असे तैसी बुद्धी होय प्रकाश प्रारब्ध बळे अनुक्रमे. तरी कमठा अति निगुती जाऊनी सांगावे रायाप्रती. की मिथुळा ग्राम ताम्रवती ग्रहण करी नरेंद्रा. अवश्य म्हणून कुल्लाळ जाऊनी वंदिला मिथुळा पाळ. म्हणे महाराजा भूपा कुशळ बोलिला ते ऐकावे. म्हणे सिद्ध करुणी सत्यवती कृपे ओपिजे माझे हाती. आज रात्री ताम्रवती निजदृष्टी पाहशील. ऐसे पशुचे वाग्वचन कमटमुखे राव ऐकून अवश्य कुल्लाळा ते म्हणून सदना ते पाठवी. कुल्लाळ येताची स्वधामा म्हणे प्राज्ञिका गंधर्वोत्तमा. राया सांगता ऐसा महिमा स्वीकारिले रायाने. केला प्रत्यक्ष विश्वकर्मा तो म्हणे महाराजा गंधर्वोत्तमा. कवन कामिक काम तुम्हा वेदलासे महाराजा. एरू म्हणे विराट स्वरूप तनया मुख्य माझी तो ब्रह्मकाया. काम उदेला गुरुराया. मिथुळा की जे ताम्रवती विश्वकर्मा तुझे नाम. तरी जाणसी सकळ विश्वाचे कर्म. कर्म ओपुनी जगद्रुम सुपंत पंथा लाविले. तरी सकळ कर्म निर्माण करता म्हणून विश्वकर्मा नाम शोभत आहेस. म्हणून त्या अर्थे पाचारिले तू ते मी. तरी जगद्गुरु तू कर्मपाड निवारी तू माझे इतुके साकडे. ताम्रवती मिथुळा कोट करुणी द्यावी महाराजा. ऐसी एकता गंधर्ववाणी मागिले प्रहरीची यामिनी. विश्वकर्मा ग्रामधामी कृपा करुणी हासतसे. कृपादृष्टी अविट करिता ताम्रधातू ग्राम समस्त व्याप्त धामे सर्वथा. ताम्रवर्णी लखलकीत राजा अत्यंजादी सवे सकळ. कोणी न उरला धामी दुर्बळ. ताम्रवटिका सकळ स्थळ ग्राम मिथुळा मिरवले. ऐसे करुणी विश्वकर्मा अदृश्य गेला आपुले धामा. एरीकडे उदयोत्तमा होता पाहती ग्रामजन. तो ताम्रधातू अंगणासहित धामे विराजली सुशोभित. ऐसे पाहताची अपरिमित ठक पडले जगाशी. म्हणती हे काय अपूर्व झाले न घडे तेची घडून आले. परी राये पाहताची जाणवले खूण परीक्षा चित्ताते. मग मनात म्हणे सत्यवर्मा कन्या ओपिता सुकर्मा. परी लौकिक अति जगदुर्गमा हेळणे ते पावेन मी. तरी हे जगदुर्गम नोहे भले. द्विमुख सावज होऊनी बैसले. पै शून्याची देखुनी पावले दंशावया धावती. तरी आता गुप्त गुप्ते कन्या ओपुनी कुल्लाळाते. स्वगामधामा कारणे विभक्त दूरदेशी वसवावी. ऐसा विचार योजुनी चित्ती मग पाचारुणी कमठाव्रती. लोकनिंदेच्या सकळार्थी सुचविले तयाने. म्हणे महाराजा ऐक कन्या गदर्भा ओपिता देख. लोकनिंदा पतन शब्द चावार्क प्रविष्ट होईल भवनीकी. तरी लावण्य चपळा सत्यवती घेऊनी जावी सदनाप्रती. परी या गावी न करुणी वस्ती दूरदेशी वसावे. ऐसे बोलता राव स्पष्ट अवश्य म्हणे कुल्लाळ कमठ. मग सदनी येऊनी संसार थाट वस्त्री ग्रंथिका वाहिली. अर्क झाला अस्तमानी पुन्हा प्रवेशे राजसदनी. म्हणे राया ग्रंथिका बांधुनी सिद्ध आहे जावया. राव पाचारुणी कन्या युवती म्हणे पवित्र सत्यवती तू ते अर्पिली देवाप्रती स्वीकारावे तया ते. म्हणशील परीक्षेले कैसे तरी मिथुळा ताम्रवती लेशे. शन न लोटता केले असे तस्मात देव निश्चयेतो. तरी तू त्या स्वीकारुण ओळखी आणि जे कोणाचा कोण. मी तोची परीक्षिला निश्चये करुण. देवतारूपी गदर्भतो करिसी सहसा अनुमान. तरी काया वाचा म्हणे करुण सुची होऊनी उत्तीर्ण उभय कुळा हेची करी. जरी गदर्भ म्हणून अपमानीसी तरी डाग लागेल मम कुळासी. आणि तो कोपला विपर्यासी पतन शापा ओपिलकी. तरी ऐसे करी नंदिनी युक्ती प्रयुक्ती तया लागुनी. गदर्भ देहाचा त्याग करुणी स्वस्वरूपी मिरविका. तेने करुणी उभय कुळ पक्षी उद्धारार्थ मिरवेल दक्षी तरी आता शुद्धकांक्षी कमठ सदना सेविका. ऐसे बोलता तिथे सदनी अवश्य म्हणून शुभाननी. मग कुल्लाळ ग्रही जात घेऊनी निशी माझी संचरली संचरली घरी म्हणता बोटा लावणी दावी भरता. सत्यवती ऐसे बोलता राव पुसे कमठाते राव पुसे कमठासही दावितांची राव लागे पायी. म्हणे महाराजा हे जावई पाळण करी कन्येचे. ऐसे बोलता तयापर गदर्भ बोलता झाला उत्तर. राया तव भाग्य असे थोर मी जावई तुझ असे. पाहे माझी कळा गदर्भ देही लोक याते म्हणतील काही. परी हे असो निंदा प्रवाही परी धन्य भाग्य तुझे की. राया तरी एकमात शक्र शापे गदर्भ देहाते मी विचरतो कृत्रिम मते नातरी सुरोचन गंधर्व मी. मग मुळापासून समूळ कथा सांगुनी तोषविले नृपनाथा. ऐशी नृपे ऐकुनी वार्ता तुष्टचित्ती मिरवला. मग देऊनी लावण्य राशी राव गेला स्वसदनासी. भरता देऊनी सत्यवतीसी कुल्लाळा ते प्रार्थुनिया. राव जाता स्वसदनी कमठ सत्यवतीसी घेऊनी अवंतिकेचा मार्ग धरुणी गमन करी रात्री तो. असो आता पुढले अध्यायी सत्यवती करील काई तेची कथा परिसावी अवधान देऊनिया. धुंडी सुत नरहरी वंशी मालू नटला संत सेवेसी सेवा प्रसाद तया पाशी रात्रंदिन मागतसे. इति श्री भक्ती कथासार संमंत गोरक्ष काव्य किमियागार सदा परिसोत भाविक चतुर पंचविंशतितमाध्याय गोडहा. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार पंचविंशतितमाध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.